भारताच्या संरक्षण सिद्धतेच्या निमित्तानं देशातली काही विमानतळं काही काळ बंद करण्यात आलेली आहेत. भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान तणाव अद्यापही मिटलेला नाही, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसात आपण भारत आणि पाकिस्तान दरम्यानची तणावग्रस्त परिस्थिती अनुभवत आहोत. भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केल्यानंतर जम्मू काश्मीर इथलं विमानतळ तातडीनं बंद करण्यात आलं होतं. तशाच प्रकारची स्थिती इतरही काही विमानतळांवर दिसून येते. वेळ प्रसंगी लष्करी कारवाई करण्याच्यासाठी धावपट्टी मोकळी हवी म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातला अधिक तपशील आपण पटकन पाहणार आहोत. श्रीनगर, जम्मू, चंदीगड, अमृतसर, लुधियाना ही खास करून सीमावर्ती भागातली विमानतळं आहेत. त्याचबरोबर पटियाला, हलवारा, बठिंडा, भटिंडा असा शब्द आहे, पठाणकोट, शिमला, गग्गल, धर्मशाळा, किशनगड, जैसलमेर इथली विमानतळं बंद करण्यात आली आहेत. जर या विमानतळाच्या अंद अंदाजानं आपण तिथल्या प्रदेशाची कल्पना घेतली तर हिमाचल प्रदेश, पंजाब, जम्मू काश्मीर या तीन राज्यांमधल्या सीमावर्ती भागातली ही विमानतळं बंद करण्यात आली आहेत.